मिळकत आपण खरेदी घेतो, ती मिळकत खरेदी घेतल्यानंतर त्या मिळकतीच्या विक्रीची रक्कमसुद्धा मूळ मालकाला देतो. त्या मिळकतीचे खरेदी खत घेतल्यानंतर काही दिवसांनी तो मूळ मालक किंवा त्यांचे वारस हे करून घेतलेले खरेदी खत हे फसवून घेतलेले आहेत असे म्हणून ते स्वतःच त्या मिळकतीचे मालक व कब्जे वहिवाटदार आहेत असे ठरवून मिळण्यासाठी दावा दाखल करतात. ती दिवाणी केस प्रलंबित असताना पुन्हा खरेदी घेणाऱ्याच्या विरुद्ध फसवणुकीची केस केली जाते. अशा स्वरूपाची फसवणुकीची केस कायद्याने चालू शकते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. मिळकती खरेदी देऊन पैसे घेऊन पुन्हा मला फसवले असे म्हणून कोर्टात दावा दाखल केला जातो. तसेच फसवणूक झाली म्हणून फौजदारी केस दाखल केली जाते. अशा प्रकरणांमध्ये दाखल करण्यात आलेली फौजदारी केस माननीय सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलेली आहे. गोवा येथील एका राजकीय पक्षाच्या विरुद्ध व आमदार यांच्या विरुद्ध अशी केस दाखल करण्यात आलेली होती की त्यांनी फिर्यादीची फसवणूक करून खरेदी खत घेतलेले आहे व ती खरेदी घेतलेली मिळकत दुसऱ्या त्रयस्थ व्यक्तींना विक्री केलेली आहे. तो खरेदी व्यवहार झाल्यानंतर ते खरेदी खत रद्द करून मिळावे म्हणून दिवाणी न्यायालयामध्ये मूळ मालकाने दावा दाखल केलेला होता. तो दावा दाखल केल्यानंतर दोन वर्षांनी माझी फसवणूक केली म्हणून मूळ मालकाने त्या राजकीय पक्षाविरुद्ध व आमदार यांच्या विरुद्ध फिर्याद दाखल केलेली होती. त्या केसमध्ये न्यायनिर्णय देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने तारीख सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी असा निकाल दिलेला आहे की दाखल करण्यात आलेली फिर्याद ही दावा दाखल केल्यानंतर दोन वर्षांनी दाखल केलेली आहे. तसेच त्या फिर्यादीमध्ये पूर्वी दिवाणी न्यायालयामध्ये दावा प्रलंबित आहे ही बाब लपवून ठेवली आहे, त्यामुळे फसवणुकीचा गुन्हा होऊ शकत नाही. त्या फिर्यादीमध्ये तथ्य नाही. एवढेच नव्हे तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या निकालपत्रामध्ये फसवणूक म्हणजे नेमके काय व फसवणूक कोणाची होते याबाबत स्पष्टीकरण देताना असे म्हटलेले आहे की एका व्यक्तीने म्हणजेच उदाहरणार्थ ए या व्यक्तीने बी या व्यक्तीला मिळकत विक्री करीत असताना जर ए या व्यक्तीला त्या मिळकतीची मालकी अथवा कब्जा नसेल व मालक मालकी व कब्जा नसताना बीला विक्री केलेली असेल तर फसवणूक ही बीची होते व बीची फसवणूक झाली असे म्हणता येईल. या केसमध्ये मूळ मालकाने आधी खरेदी खत दिलेले होते, ते खरेदी खत बेकायदेशीर ठरवून मागणीचा दिवाणी दावा दाखल केलेला होता व तो दावा दाखल झाल्यानंतर दोन वर्षांनी खरेदी घेणाऱ्याने तीच मिळकत अन्य त्रयस्थ व्यक्तींना विक्री केली म्हणून फसवणूक झाली अशा स्वरूपाची फिर्याद दाखल केलेली होती. त्यामुळे मूळ मालकाने रजिस्टर खरेदी खत दिलेले असल्यामुळे पहिल्या खरेदीदाराने मूळ मालकाची फसवणूक केली असे म्हणता येणार नाही असा निष्कर्ष माननीय सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहता.